जागरूक आणि अभ्यासू शिक्षक मित्र, सर्वांना माझा मनापासून नमस्कार. पालक मित्र आणि शिक्षक मित्र, सर्वजण आपण आपल्या विद्यार्थ्यांना यश मिळवण्यासाठी किंवा परीक्षेमध्ये सक्सेस भेटावं, माझा विद्यार्थी नवोदयला पात्र व्हावा, माझा विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये पहिला आला पाहिजे, राज्याच्या यादीमध्ये जिल्ह्याच्या यादीमध्ये माझा विद्यार्थी आला पाहिजे, असं प्रत्येक पालकाचं आणि प्रत्येक शिक्षकाचं स्वप्न असतं. आपलं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपणास दर्जेदार पुस्तकाची, दर्जेदार मार्गदर्शिकेची आणि गेस प्रश्नसंचेची गरज आहे. कारण आपणास माहिती आहे, जितका सराव अधिक, जितके नाविन्यपूर्ण गेस प्रश्न विद्यार्थी सोडवतील, यश हमखास. हीच भूमिका घेऊन विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्या मागणीनुसार Geniuis Maths Publication मागील तीन ते चार वर्षापासून संपूर्ण राज्यामध्ये काम करत आहे. धाराशिव Osmanabad चं हे प्रकाशन असून संपूर्ण राज्यामध्ये मॅक्झिमम विद्यार्थी आणि विशेष या प्रकाशनाचं वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्याच्या मागणीनुसार मार्गदर्शिका तयार केलेल्या आहेत. पालकांच्या, शिक्षकाच्या सूचनेनुसार शिक्षकांना काय अपेक्षित आहे मार्गदर्शिकेमध्ये, शिक्षकांना सोप्या पद्धतीने कसं विद्यार्थ्यापुढे प्रत्येक ट्रिक्स आणि घटक शिकवता येईल, या सर्वांचा आणि महाराष्ट्रातील तज्ज्ञ पालक, शिक्षक यांच्या मार्गदर्शनाने आणि सूचनेसह Geniuis Maths Publication आपलं प्रत्येक पुस्तक असेल, मार्गदर्शिका असेल, प्रश्नसंच असेल, तयार करण्याचं काम करतं. शिक्षकाच्या सूचना आल्या की मग त्यामध्ये बदल पण होतो. तर याबद्दल आज आपण थोडक्यात हितगुज करणार आहोत. आपण सुशिक्षित पालक आहात, जागरूक पालक आहात, त्यामुळे अभ्यासपूर्वक आपण एखादी मार्गदर्शिका, एखादा प्रश्नसंच निवडत असताना शिक्षकाची तर खूप चिकित्सा असते. कोणता प्रश्नसंच, कोणती मार्गदर्शिका माझ्या विद्यार्थ्यासाठी महत्वाची आहे, विद्यार्थ्याच्या लेवलनुसार आहे का, विद्यार्थी स्वयं अध्ययन करू शकतो का, अशा अनेक बाबी Geniuis Maths पब्लिकेशननी आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत. आणि या ठिकाणी जे आपण स्क्रीनवर बुक्स पाहत आहात, यामधलं प्रत्येक पुस्तक जे आहे ते विद्यार्थ्याच्या मागणीनुसार, म्हणजे विद्यार्थ्यांना काय पाहिजे. तर सुरुवातीला पालकांनी असं म्हटलं की नवोदयची तयारी करण्यासाठी एखादं पुस्तक सर तुम्ही लिहा.
आणि मग नवोदयची तयारी पाचवीपासून तर होतेच, परंतु त्याचा पाया हा तिसरी आणि चौथी या दोन वर्गामध्ये आहे. तर तिसरी चौथीमध्ये विद्यार्थ्यांना नवोदयचा पाया पक्का व्हावा यासाठी आपण गणित व बुद्धिमत्ता विशेष तिसरी चौथीसाठी स्पेशल पुस्तक या ठिकाणी पब्लिश केलेलं आहे. बऱ्याच पालकांची आणि शिक्षकांची मागणी अशी होती की सर, आम्हाला तुमच्या सर्व ट्रिक्स एका पुस्तकात हवे आहेत आणि हे पुस्तक आम्हाला सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आहे. आणि ही मागणी विचारात घेता आपण Genius math अँड ट्रिक्स नावाचं पुस्तक पब्लिश केलं, जे पुस्तक अगदी बेसिक पासून एम पी एस सी पर्यंत उपयुक्त आहे. बऱ्याच नवोदयची तयारी करणाऱ्या शिक्षकांना किंवा पालकांना असं वाटायचं की नवोदयसाठी मार्गदर्शिका मार्केटमध्ये व्यवस्थित नाही, आणि हा विचार करून अगदी परीक्षा समोर ठेवून, म्हणजे परीक्षेला कोणते प्रश्न येतात, परीक्षेत आतापर्यंत कोणते प्रश्न विचारलेत हे लक्षात घेता आपण या ठिकाणी नवोदयसाठी स्पेशल मार्गदर्शिका तयार केलेली आहे आणि तीही नवीन अभ्यासक्रमानुसार. मार्गदर्शिकेनंतर शिक्षकांची पालकांची मागणी येऊ लागली की सर, आम्हाला प्रश्नसंच पण हवा आहे. मग यासाठी मागील दहा ते पंधरा वर्षाच्या पूर्ण प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करण्यात आला. संपूर्ण जीनियसची टीम दिवस रात्र मागील दहा ते पंधरा वर्षामध्ये कोण्या पद्धतीचे पेपर्स होते, कोणत्या प्रकारचा प्रश्न सराव दिला होता, आकृत्यांचा समावेश कसा केलेला आहे, हे सर्व बारकाईने अभ्यास करून जवाहर नवोदय विद्यालय प्रश्नसंच या ठिकाणी आपण जो पाहत आहात हा तयार करण्यात आला. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक पुस्तक हे पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या गरजेनुसार तयार करण्यात आलेलं आहे. पुस्तक फक्त लिहायचं आहे आणि पुस्तक फक्त विकायचं आहे हा उद्देश अजिबात डोक्यात नाही. पुस्तक माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याला, पालकांना आणि शिक्षकांना पण समजलं पाहिजे आणि त्यांच्या सूचनेनुसारच या ठिकाणचं हे प्रत्येक पुस्तक आपण लिहिलेलं आहे, तयार केलेलं आहे आणि पब्लिश पण केलेलं आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी इयत्ता आठवीची परीक्षा देतात आणि ती परीक्षा म्हणजे N M S. N M S परीक्षेसाठी मार्केटमध्ये अनेक पुस्तकं आहेत, परंतु विद्यार्थ्याला समजेल अशी भाषा आणि एन एम एस मध्ये सगळ्यात महत्त्वाचा स्कोरिंगचा विषय असतो तो म्हणजे बुद्धिमत्ता. तर बुद्धिमत्तेचा अभ्यास करत असताना दिवस रात्र अभ्यास करून मागील दहा ते पंधरा वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास केलेला आहे आणि सर्व प्रश्न मागील परीक्षेत आलेलेच विद्यार्थ्यांना सरावासाठी दिलेले आहेत. आणि या पद्धतीनं एन एम एस ची मार्गदर्शिका आपल्यासाठी तयार झालेली आहे. याच्यासोबत सराव संच, आठवी एन एम एस साठी सराव संच अतिशय उपयुक्त आहेत. परीक्षेच्या दृष्टीने आणि परीक्षेत कसे प्रश्न येऊ शकतात याचा अभ्यास करून या ठिकाणी प्रत्येक पुस्तक आणि प्रत्येक पुस्तकावरचे प्रत्येक घटक डिझाईन केलेले आहेत. तर याच पुस्तकाबद्दल आपल्याला डिटेल्स माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. तुमचा मी थोडासा वेळ घेणार आहे, कारण जेव्हा एखादी चांगली गोष्ट आपल्याला समजून घ्यायची असते तेव्हा वेळ घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण थोडा वेळ द्या आणि सर्व पुस्तकाची माहिती समजून घ्या. तर या ठिकाणी जे पहिलं पुस्तक आहे तिसरी व चौथी गणित बुद्धिमत्ता, या पुस्तकाचं खास वैशिष्ट्य म्हणजे या पुस्तकामध्ये तिसरीच्या आणि चौथीच्या विद्यार्थ्यांना नवोदयी आणि स्कॉलरशिपची पूर्वतयारी करत असताना ज्या घटकांची आवश्यकता आहे, ज्या प्रश्नांचा सराव आवश्यक आहे, अशा सर्व प्रश्नांचा सराव या पुस्तकामध्ये दिलेला आहे. याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये गणित हा विषय दोन्ही माध्यमातून आहे, म्हणजेच गणित मराठी माध्यमातून आणि इंग्रजी माध्यमातून, म्हणजे दोन्हीही माध्यमातून तुम्हाला हे पुस्तक गणितासाठी स्पेशली, म्हणजे जर आपण गणिताचा अभ्यास करत असाल तर गणित हे मराठी म्हणजे मराठीत पण प्रश्न आहे आणि इंग्रजीमध्ये, म्हणजे एकच प्रश्न. उदाहरणार्थ कसं तर which of the following is a greatest prime number, खालीलपैकी कोणती मोठ्यात मोठी मूळ संख्या आहे, असं मराठी इंग्रजी मराठी इंग्रजी गणित विषय, आणि बुद्धिमत्ता हा विषय आपण फक्त मराठीत दिलेला आहे. तर हे पुस्तक आपणास दोनशे पन्नास रुपये या पुस्तकाची किंमत आहे. दोनशे पन्नास रुपयाला म्हणजे या पुस्तकाची मूळ किंमत आहे, प्लस जो काही पोस्टाचा चार्ज आहे तो प्लस करून तुम्हाला हे पुस्तक महाराष्ट्रामध्ये कोणत्याही गावामध्ये कोणत्याही खेडेगावामध्ये पोस्टाने घरपोच मिळेल. यानंतर आपण दुसरं पुस्तक या ठिकाणी अभ्यासणार आहोत, तो म्हणजे Genius math and tricks. हे पुस्तक तर खास अगदी आपला विद्यार्थी पाचवीला असेल, सहावीला असेल, सातवीला असेल, आठवीला असेल, नववीला असेल, कोणतीही स्पर्धा परीक्षा, मग पाचवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदयी, आठवी स्कॉलरशिप, पोलीस भरती, तलाठी भरती, राज्यसेवा, P S I, S T I, आरोग्यसेवक, शिक्षक भरती, टेट, म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोणतीही परीक्षा होत गणितासाठी, कारण या पुस्तकाचं नावच आहे basic to M P S C. Basic पासून एमपीएससी पर्यंतचे प्रश्न या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. आणि विशेष म्हणजे एमपीएससी ने मागील दहा वर्षामध्ये जे काही प्रश्न घेतलेले आहेत गणिताचे, मग ते पी एस आय असेल, एस टी आय असेल, राज्यसेवा असेल किंवा गट क च्या परीक्षा असतील, त्या सर्व प्रश्नांचा चॅप्टर वाईज या ठिकाणी स्पष्टीकरणसह प्रश्न दिलेले आहेत. दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे या पुस्तकामध्ये प्रत्येक धड्याला एक क्यू आर कोड दिलाय. म्हणजे एक क्यू आर कोड आहे, तो जर क्यू आर कोड तुम्ही स्कॅन केलात तर तुम्हाला तो धडा व्हिडिओच्या स्वरूपात बघता येतो. म्हणजे पुस्तक वाचताना कंटाळा आला, स्कॅन करा आणि व्हिडिओ पाहत बसा, तरीही तुमचा अभ्यास होतो. तर हे पुस्तक पण, या पुस्तकाची किंमत आहे दोनशे पन्नास रुपये प्लस पोस्टाचे चार्जेस जे काही असतील ते. आणि आपण महाराष्ट्राच्या कोणत्याही गावामध्ये, खेडेगावामध्ये राहत असाल तर हे पुस्तक आपणास घरपोच मिळेल. यानंतर आपण पुढची पुस्तकं पाहणार आहोत. यामध्ये इयत्ता पाचवी वर्गासाठी जर आपला विद्यार्थी नवोदयची तयारी करत असेल किंवा स्कॉलरशिपची तयारी करत असेल, म्हणजे इयत्ता पाचवी वर्गामध्ये शिकणाऱ्यासाठी नवोदय मार्गदर्शिका, नवोदय मार्गदर्शिका आपणास माहिती आहे की मागील वर्षी याचा अभ्यासक्रम बदललेला आहे आणि आता नवोदयला फक्त बारा धडे गणिताचे राहिलेले आहेत. किती पाठ आहेत? बारा पाठ, बारा घटक अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहेत. परंतु या बारा घटकासाठी इतर काही घटक शिकवावे लागतात, म्हणून सहा घटक हे पूरक अभ्यासक्रम म्हणून दिलेला आहे, पूरक अभ्यासक्रम. आणि महाराष्ट्रातील हे पहिलंच पुस्तक आहे जे की अभ्यासक्रमाचे तर घटक, पाठ्यपुस्तकातले तर घटक सहा दिलेले, म्हणजे एकूण बारा धडे आहेतच, परंतु सहा घटक हे त्याला पूरक जे शिकवावेच लागतात, हे सहा शिकवले तरच ते बारा समजतात. आणि असं महाराष्ट्रामध्ये एकमेव मार्गदर्शिका आहे ती म्हणजे Geniuis Maths Publicationची. म्हणजे एकूण मार्गदर्शिकेमध्ये अठरा धडे दिलेले आहेत आणि नवोदयीच्या कोणत्याही पुस्तकामध्ये इतके धडे तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. आता तुम्हाला वाटेल की मग बारा धडे असताना सहा धडे जास्त का दिले? पहा, जेव्हा एखादा कन्सेप्ट आपल्याला शिकायचा असतो तेव्हा त्याचं पूरक ज्ञान आपल्याला असणं गरजेचं असतं. आणि मग पूरक ज्ञानासाठी पुन्हा शिक्षकांना थोडंफार वेगळं शिकवण्यापेक्षा तो धडाच पूर्ण शिकवला तर त्याचं नवोदयीचं तर पक्क होईल, पण भविष्यात त्याचा गणिताचा पण बेस पक्का होईल. तर या पद्धतीनं जवाहर नवोदय मार्गदर्शिका, आणि ही मार्गदर्शिका, या मार्गदर्शिकेमध्ये प्रत्येक पाठावर पंचवीस प्रश्न गणिताचे सोडवून दिलेत, पंचवीस प्रश्न सोडवण्यासाठी दिलेत.
आणि प्रत्येक धड्यावर शंभर आकृत्या सरावासाठी. यामधील पन्नास आकृत्या सरावासाठी आहेत आणि पन्नास आकृत्या यापूर्वी जे काही म्हणजे परीक्षा झालेत मागील दहा ते पंधरा वर्षातल्या, त्या सर्व आकृत्यांचा समावेश केलेला आहे. तर ही मार्गदर्शिका आपणास दोनशे ऐंशी रुपये याची किंमत आहे नवीन अपडेटनुसार दोनशे ऐंशी रुपये. आता यासोबत तुम्हाला प्रश्नसंच या ठिकाणी दिसतोय. हा प्रश्नसंच जवाहर नवोदय विद्यालय प्रश्नसंच, गेस प्रश्नसंच असून यामध्ये सहा पेपर हे बोर्डाचे आहेत. बोर्डाचे म्हणजे आतापर्यंत झालेले बोर्ड, आणि प्लस पंधरा पेपर हे सरावासाठी दिलेले आहेत. असे एकूण एकवीस प्रश्नसंच म्हणजे एकवीस पेपर, आणि हे सर्व नवीन अभ्यासक्रमानुसारच आहेत. तर सहा बोर्ड प्रश्न, बोर्डाचे पेपर सहा म्हणजे दोन हजार एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि आता झालेला चोवीस, आणि पंधरा सरावासाठी. आणि या पुस्तकाची किंमत आहे दोनशे चाळीस रुपये प्लस पोस्टाचा चार्जेस जे काही आपल्याला ज्या आवश्यकतेनुसार, एक पुस्तक पाहिजे असेल तर त्याचा चार्ज वेगळा असतो, दोन पाहिजे असेल तर वेगळा असतो, या पद्धतीनं. यानंतर पुढचे पुस्तक आहे त्या ठिकाणी एन एम एस मार्गदर्शिका व प्रश्नसंच. महाराष्ट्रातील पहिली मार्गदर्शिका आहे जी विद्यार्थ्यांना स्वतः अभ्यास करून सोडवता येते. आणि यामधला सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बुद्धिमत्ता, जो विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क मिळवून देऊ शकतो. अचूक आणि प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण त्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी स्वतः सेल्फ अभ्यास पण करू शकतात. एकदा मार्गदर्शिका जर तुम्ही ही वापरली तर आयुष्यात पुन्हा दुसरी मार्गदर्शिका वापरणार नाहीत. त्यामुळे आपण जर जागरूक पालक असाल, अभ्यासू शिक्षक असाल तर यावर्षी आपल्या विद्यार्थ्यांना ही मार्गदर्शिका वापरा. महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ही मार्गदर्शिका वापरली आहे, प्रामाणिकपणे अभ्यास केलाय, असा एक पण विद्यार्थी नापास नाही झाला. त्यामुळे याला भरपूर शिष्यवृत्ती मिळत असते या परीक्षेसाठी. त्यामुळं अचूक आणि योग्य पुस्तक जर तुम्ही मागवलं, अभ्यास केला, सराव केला तर यश तुम्हाला हमखास मिळणार. तर ही मार्गदर्शिका, या मार्गदर्शिकेची किंमत आहे चारशे रुपये प्लस पोस्टेज चार्जेस जे असतील ते. याचबरोबर मेन परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिकेचं स्वरूप काय असणार आहे, परीक्षेत प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात याचा अभ्यास करून एन एम एसच्या मॅटच्या दहा आणि शॅटच्या दहा म्हणजे असे वीस पेपर आहेत. मॅट दहा आणि सॅट दहा.
तर हा प्रश्नसंच दोनशे पन्नास रुपये याची किंमत आहे. तर आपण सर्वजण जागरूक अभ्यासू पालक शिक्षक आहात. जर आपणास या मार्गदर्शिका किंवा हे प्रश्नसंच घरपोच हवे असतील तर या ठिकाणी स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे यावर आपण संपर्क करू शकतात आणि आजच आपली बुकिंग करून घ्या. जर आपण स्वतःचं दुकान चालवत असाल किंवा आपले स्वतःचे क्लासेस असतील किंवा विद्यार्थ्यासाठी जास्तीच्या मार्गदर्शिका घेणार असाल तर आपणास डिस्काउंट पण मिळेल. त्याचबरोबर या मार्गदर्शिकेची पीडीएफ तुम्हाला हवी असेल, बघायची असेल तर पीडीएफ पण तुम्हाला याच व्हॉट्सअप नंबरवर मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला मेसेज करावा लागेल, आम्हाला पीडीएफ हवी आहे, तर तुम्हाला सॅम्पल पीडीएफ पण बघायला मिळेल. तर आजच आपण या मार्गदर्शिका, हे प्रश्नसंच, कारण आपल्या विद्यार्थ्यांना जर यश मिळवायचं असेल तर दर्जेदार असं साहित्य आपण उपलब्ध करून दिलं पाहिजे. तर आपणही वापरा, आपल्या सर्व मित्रांना, शिक्षक मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून एक चांगल्या गोष्टी, चांगल्या बाबी आपल्या मार्फत इतरांना अभ्यासाला मिळतील. धन्यवाद.